इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. शिरोळ येथे आम्ही सारे लोककला महोत्सवाची सांगता. लोककलेतून महाराष्ट्राची परंपरा, संस्कृतीचं दर्शन. लोककलाकारांची भाकरी जपण्याचं कार्य लोककला महोत्सवातून होत असतं. हे कार्य खरोखरच ऐतिहासिक आहे. निर्मळ आरोग्य राखण्यासाठी माणसाला लोककला आवश्यक आहे. समाज सध्या आजारी पडला असून त्याला दुरुस्त करण्यासाठी लोककलांना पुनर्जीवित केलं पाहिजे. त्यासाठी लोककलेला तुच्छ लेखणं आपण बंद केलं पाहिजे. अशा बदलत्या प्रवाहात लोककला शिक्षण केंद्र निर्माण होण्याची गरज असून त्यासाठी दत्त कारखाना चेअरमन गणपतराव पाटील यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस यांनी केलं. येथील माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित लोककला महोत्सवात विविध कलाकारांनी कलाविष्कार सादर केले. त्यानंतर आम्ही सारे लोककला महोत्सव सांगता प्रसंगी कलाकारांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी लोककला महोत्सवात सहभागी कलाकारांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी समाजवादी प्रबोधिनीचे प्रसाद कुलकर्णी म्हणाले, महाराष्ट्राला लोकसाहित्य संस्कृतीची शेकडो वर्षाची परंपरा आहे. लोककलेतून सादर झालेलं भारूड, गोंधळ, ओव्या, भौतिक अंग हे महाराष्ट्राचं संचित आहे. ग्रामीण संस्कृतीचं दर्शन देणारा हा लोककला महोत्सव नवीन विचारधारा देत असून या लोककला महोत्सवाच्या माध्यमातून चिंतन मनन करून महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचे सर्वांनी वाहक बनावे असं सांगून त्यांनी माजी आमदार स्वर्गीय सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या उपक्रमाचं कौतुक केलं. अध्यक्षीय भाषणात गणपतराव पाटील यांनी लोककला आणि लोककलाकारांना शासन दरबारी न्याय देण्यासाठी फाउंडेशन पुढाकार घेईल असं आश्वासन देऊन शुभेच्छा दिल्या.
शिरोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी शशिकांत प्रचंडराव, दत्त कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, श्रीनिवास कुंभार, हसन देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मुसा डांगे, राजेंद्र प्रधान, डॉक्टर दगडू माने, प्रदीप उर्फ बाळासाहेब बंडगे, अरुण पाटील, बाळासाहेब गावडे, चंद्रशेखर कलगी, संजय सुतार, जगन्नाथ कांबळे, किरण पाटील, तानाजी गावडे, किरण पाटील कलंगणीकर, शक्तिजीत गुरव यांच्यासह कारखाना व विविध संस्थांचे संचालक, पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.